ही एक लाजरी, साधी पण अभ्यासू मुलगी. बारावीपर्यंत ती एका लहानशा गावात शिकलेली. घरची परिस्थिती साधी, बाबा शेतकरी आणि आई गृहिणी. पण मेघनाला नेहमी मोठं काहीतरी करायचं स्वप्न. त्यामुळे कॉलेजसाठी ती शहरात आली. पहिलाच दिवस. कॉलेजमध्ये मोठं कॅम्पस, खूप सारी नवी मुलं-मुली. मेघना थोडी बुजरी असल्यामुळे ती शांतपणे वर्गाच्या कोपऱ्यात जाऊन बसली. तिच्याकडे कोणी फारसं लक्ष दिलं नाही, पण तिच्या चेहऱ्यावरची निरागसता वेगळीच उठून दिसत होती. लवकरच तिला दोन मैत्रिणी मिळाल्या, संजना आणि पूजा. दोघी खूप बोलक्या होत्या, त्यामुळे मेघनाला थोडं बरं वाटलं. क्लासमध्ये सरांनी ग्रुप बनवून प्रोजेक्ट करायला सांगितला. मेघनाचा ग्रुप झाला संजना, पूजा आणि अर्जुन. एक मुलगा, आदित्य. आदित्य हा खूप आत्मविश्वासी, हुशार आणि थोडासा खट्याळ स्वभावाचा होता. पहिल्याच भेटीत तो म्हणाला, "अगं, तू एवढी शांत का आहेस? ग्रुप वर्क करायचंय म्हणून थोडं हसून तू बोल ना." मेघनाला थोडं हसू आलं. तिच्या मनातला गारवा हलका झाला आणि ती हळूहळू संवाद साधू लागली. प्रोजेक्टच्या निमित्ताने दोघे वारंवार भेटायला लागले. आदित्य नेहमी मेघनाशी थोडा जास्त वेळ बोलायचा. कधी तिच्या नोट्स घ्यायचा बहाणा, कधी कॉफीसाठी घेऊन जायचा. मेघनाला आतून जाणवत होतं की आदित्यकडे तिचं मन वेधलं जातंय, पण तिला ते मान्य करायचं धाडस होत नव्हतं. कॉलेजचं वातावरण आता मेघनासाठी थोडं आपलंसं झालं होतं. संजना आणि पूजा तर कायम सोबत होत्याच, पण आदित्यच्या गप्पा, त्याच्या खोडकर शिळी, हे सगळं तिच्या आयुष्यात एक नवीन रंग भरत होतं. एका दिवशी कॅन्टीनमध्ये दोघं बसले होते. सगळे खिळखिळ गप्पा मारत होते. अचानक आदित्यने मेघनाकडे पाहिलं आणि म्हणाला, "मेघना, तुला माहितीये का, तू एवढी शांत असते तरी तुझ्या डोळ्यांत खूप बोलकं काहीतरी आहे." मेघना गोंधळली. गाल लाल झाले. ती पटकन पाणी प्यायला लागली. संजना आणि पूजाने मात्र तिला चिडवायला सुरुवात केली. त्या क्षणी मेघनाच्या मनात काहीतरी वेगळं सजलं होतं. प्रोजेक्टचं काम सबमिट झाल्यावर सरांनी आदित्यचं खूप कौतुक केलं. संजना आणि पूजा पण आनंदाने टाळ्या वाजवत होत्या. मेघनाही खुश होती, पण तिला जाणवलं की सरांचं कौतुक जास्त करून आदित्यलाच मिळालं. नंतर आदित्यला एकटीने शुभेच्छा देताना तिच्या ओठांवर हलकंसं स्मित आलं. पण मनात मात्र एकाच गोष्टीची खंत, आपल्या मेहनतीचं कुणालाच काही दिसत नाही का? ती पहिली वेळ होती, जेव्हा मेघनाला जाणवलं की कॉलेजच्या या जगात स्वतःचं स्थान निर्माण करणं किती कठीण आहे. एका संध्याकाळी मेघना लायब्ररीत अभ्यास करत बसली होती. बाकीचं कॉलेज जवळजवळ रिकामं झालं होतं. अचानक तिच्या टेबलावर कोणीतरी हलकासा ठोका मारला. तिने वर पाहिलं तर आदित्य उभा होता. तो म्हणाला, "एवढा अभ्यास करतेस, थोडा रिलॅक्स पण केलं पाहिजे. आपण थोडं वॉक करून येऊ?" मेघनाने सुरुवातीला नकार दिला, पण नंतर मन मानलं नाही. दोघं कॉलेजच्या गार्डनमध्ये फिरायला लागले. मंद वाऱ्यात, पानांच्या सळसळीमध्ये काही न बोलतानाही खूप काही बोललं जात होतं. त्या क्षणापासून दोघांच्या नात्यात एक वेगळाच गोडवा आला. गार्डनमधल्या त्या भेटीनंतर मेघना आणि आदित्यच्या नात्यात न बोलता एक गोड नातं तयार झालं होतं. क्लासमध्ये बसताना, प्रोजेक्टमध्ये जोडी लावताना किंवा कॅन्टीनमध्ये दोघं आपोआपच एकत्र यायला लागली. मेघना अजून लाजरी होती, पण आता ती आदित्यसमोर थोडी मोकळी व्हायची. आदित्य कधी तिच्या डोळ्यांवर एकच टपली मारायचा, तर कधी तिचं पुस्तक हिसकावून चिडवायचा. हे सगळं तिला आतून खूप आवडायचं. एकदा क्लास संपल्यावर संजना आणि पूजा घरी गेल्या आणि मेघना एकटी उरली. आदित्य आला आणि तिच्या शेजारी बसला. तो म्हणाला, "मेघना, मला एक गुपित सांगायचंय, पण हसायचं नाही." "बरं." मेघना घाबरली. "काय गुपित?" आदित्य हसत म्हणाला, "मी सगळ्यांशी मजेत बोलतो, पण खरं सांगायचं तर मला जास्त वेळ तुझ्यासोबतच घालवायला आवडतं." मेघना काही बोललीच नाही. तिच्या मनाचा ठोका चुकला, गाल लाल झाले आणि ती पटकन आपली बॅग घेऊन बाहेर निघून गेली. पण त्या रात्री तिला झोप लागली नाही. सतत आदित्यचे शब्द कानावर घुमत राहिले. पुढच्या काही दिवसांत मेघनाला स्वतःचीच धास्ती वाटू लागली. कुठेही गेली तरी आदित्य नजरेसमोर यायचाच. क्लासमध्ये तो थोडा उशिरा आला तरी ती बेचैन व्हायची. एका दिवशी पूजा हसत म्हणाली, "मेघना, काहीतरी बदललंय तुझ्यात. सतत हसतेय. काही गुपित आहे का?" मेघना गप्पच राहिली. उत्तर न दिल्यामुळे सगळं स्पष्ट झालं. कॉलेजचा कल्चरल प्रोग्राम ठरला. आदित्य आणि संजना त्यांनी डान्ससाठी नाव दिलं. मेघनाला वाटलं की आदित्य तिच्यासोबत परफॉर्म करेल, पण त्याने संजनासोबत जोडी लावली हे पाहून मेघनाचं एक कसंकसं झालं. तिला समजलं नव्हतं, आदित्य खरंच तिच्याबद्दल काहीतरी वेगळं वाटतंय का, की तो फक्त चांगला मित्र आहे? त्या रात्री तिने खिडकीतून आकाशाकडे पाहत स्वतःलाच प्रश्न केला, काय खरं हे नातं? कल्चरल प्रोग्रामसाठी कॉलेजमध्ये धूमधडाका सुरू झाला. डान्स, ड्रामा, सिंगिंग सगळीकडे सराव रंगात आलेला. मेघनाने फक्त वॉल पेंटिंग कॉम्पिटिशनसाठी नाव दिलं होतं. तिच्या मनात आदित्य-संजना जोडीचं विचारचक्र सुरू होतं. तो माझ्यासोबत नाही आला, खरंच संजनाचा त्याला आवडते का? मन सतत दुर्ढाट होतं. पण पेंटिंगच्या सरावात मात्र तिने मन रमवलं. तिची कला सगळ्यांना प्रभावित करत होती. प्रोग्रामच्या आदल्या दिवशी सराव चालू होता. मेघना हॉलमध्ये कोपऱ्यात उभी राहून आदित्य-संजनाचा डान्स पाहत होती. दोघांची जोडी अप्रतिम दिसत होती. आदित्यच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. तेव्हा पूजा तिच्या जवळ आली आणि म्हणाली, "मेघना, असं डोकं घालवू नकोस. हे फक्त डान्स आहे. तुला आदित्यवर विश्वास ठेवायला हवा." मेघना शांत राहिली, पण तिच्या मनात संशयाची बीजं पेरली गेली होती. त्या संध्याकाळी मेघना एकटीच गार्डनमध्ये बसली होती. आदित्य आला आणि म्हणाला, "तू एवढी उदास का? काही प्रॉब्लेम आहे का?" मेघना हळू आवाजात म्हणाली, "तुझ्याकडे सगळं सांगावंसं वाटतं, पण धाडस होत नाही." आदित्य हसून म्हणाला, "मग धाडस कर. मी ऐकायला तयार आहे." त्याआधीच संजना आली आणि आदित्यला डान्सच्या स्टेप्सबद्दल विचारू लागली. आदित्य तिच्यासोबत निघून गेला. मेघनाच्या मनात मात्र एक तुटले पण दाटून आलं. प्रोग्रामचा दिवस उजाडला. कॉलेजचा हॉल रंगीबेरंगी प्रकाशात उजळलेला. विद्यार्थी, शिक्षक, पाहुणे सगळे उत्सुकतेने बसलेले. डान्स परफॉर्मन्समध्ये आदित्य-संजनाने सगळ्यांची मने जिंकली. संपूर्ण हॉल टाळ्यांनी दुमदुमला. मेघनाही टाळ्या वाजवत होती, पण तिच्या मनात गुपचूप वेदना होत्या. तिचा पेंटिंग कॉम्पिटिशन मात्र भन्नाट जमला. जसे तसं तिला फर्स्ट प्राईज दिला. आदित्य स्टेजवर येऊन तिचं कौतुक करत म्हणाला, "ही आहे आपली आर्ट क्वीन." संपूर्ण कॉलेज तिच्यासाठी टाळ्या वाजवत होतं. पण मेघनाच्या नजरा मात्र आदित्यच्या चेहऱ्यावरच खिळखिळल्या होत्या. कार्यक्रम संपल्यावर मेघना वसतिगृहाकडे जात होती. अचानक आदित्य मागून आला. तो म्हणाला, "आज तू कमाल केलीस मेघना. खरंच प्राऊड आहे तुझ्यावर." मेघना थोडं थांबली आणि हळू आवाजात विचारलं, "आदित्य, तू खरंच माझ्या आयुष्यात खास आहे का? की फक्त एक चांगला मित्र?" हा प्रश्न ऐकून आदित्य काही क्षण गप्प झाला. नंतर त्याच्या डोळ्यांतूनही भावना स्पष्ट दिसू लागल्या. तो काहीतरी बोलणारच, इतक्यात मेघनाच्या फोनवर वसतिगृहातून कॉल आला. "ताबडतोब परत ये." संवाद अधुरा राहिला. त्या रात्री वसतिगृहात मेघना खूप अस्वस्थ होती. आदित्यचं उत्तर तिला ऐकायचं होतं, पण संवाद तिथेच थांबला होता. संपूर्ण रात्र तिला झोप लागली नाही. मनात सतत प्रश्न घोळत होता. तो काय म्हणाला असता? खरंच माझ्याबद्दल वेगळं वाटतंय का त्याला? दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आदित्यने मेघनाला शोधलं. तो थेट तिच्या क्लासरूममध्ये आला आणि म्हणाला, "कालचा प्रश्न अजून बाकी आहे. मी उत्तर द्यायला आलोय." मेघनाचं हृदय धडधडू लागलं. संपूर्ण क्लास त्याच्याकडे पाहत होता, म्हणून ती हळूहळूच म्हणाली, "कॅन्टीनमध्ये बोलूया." कॅन्टीनच्या कोपऱ्यात दोघं बसले. आदित्य थोडा गंभीर होत म्हणाला, "मेघना, सुरुवातीला मला वाटायचं तू खूप साधी, शांत आहेस. पण जसं जसं तुला ओळखत गेलो, तसं तसं मला जाणवलं, तुझ्यातली निरागसता, मेहनत आणि मनाची स्वच्छता हेच मला जास्त भावलं." तो थांबला आणि तिच्या डोळ्यांत पाहून म्हणाला, "हो, तू माझ्यासाठी फक्त मैत्रीण नाही, तू माझ्या मनातल्या खास जागेवर आधीपासून आहेस." मेघनाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला उत्तरच देता आलं नाही. फक्त हलकंसं स्मित करून तिने मान हलवली. सगळ्या संजना आणि पूजाला कळालं. संजना हसून म्हणाली, "अगं बावळट, एवढं उशिरा का समजलंय तुला? आम्हाला तर आधीपासूनच माहीत होतं." पूजा चिडवत म्हणाली, "आता आमचं काय? तुम्हाला दोघांच्या जोडीला आम्ही नको आहोत वाटतंय. सगळ्यांनी मिळून खूप धमाल केली आता." मेघनाच्या चेहऱ्यावर कायमचं तेज दिसत होतं. त्या दिवसापासून आदित्य आणि मेघनाचं नातं अधिक घट्ट झालं. कॉलेजच्या प्रत्येक क्षणात ते एकमेकांच्या सोबत होते. अभ्यास, कार्यक्रमात, फॅमिली, सगळीकडे त्यांची जोडी उठून दिसायची. मेघनाच्या मनातलं एकटेपण नाहीसं झालं. तिच्या आयुष्याला आता नवा अर्थ मिळाला होता. पण कॉलेजचं आयुष्य इतकं सरळ नसतं. अर्जुन अर्जुन खूप आव्हानं, स्पर्धा आणि वेगळं त्याच वाट पाहत होती. प्रेम व्यक्त झालं, पण नात्याची खरी परीक्षा आता सुरू झाली. सेमिस्टरच्या परीक्षांचा काळ जवळ आला होता. मेघना अभ्यासात मग्न, तर आदित्यचं लक्ष अभ्यासापेक्षा क्लब ॲक्टिव्हिटीजकडे जास्त होतं. मेघना त्याला सतत सांगायची, "आदित्य, हे सगळं छान आहे, पण अभ्यासाकडे लक्ष दिलंस नाही तर आपल्यालाच त्रास होईल." आदित्य मात्र हसून म्हणायचा, "एवढं टेन्शन घेऊ नकोस. तू आहे ना माझ्यासोबत, पास होईन मी." मेघनाला राग येत होता, पण मनातली आपुलकी त्याला ओरडू देत नव्हती. परीक्षांच्या आधीच्या दिवशी आदित्य क्लबच्या मीटिंगमध्ये उशिरापर्यंत अडकला. फोनही उचलला नाही. मेघना रात्रभर वाट बघत बसली. सकाळी तो भेटला तेव्हा ती चिडून म्हणाली, "तुला काही जबाबदारी नाही का? मी तुझ्यासाठी नोट्स बनवल्या, सगळं समजावलं आणि तुझ्याकडे वेळच नाही." आदित्य थोडा रागावला, "मेघना, मी नेहमी तुझ्या सांगण्यावरच चालू शकत नाही. माझी पण स्वतःची आवड आहे." हे ऐकून मेघनाच्या मनात पहिल्यांदा चटका बसला. परीक्षांच्या काळात दोघे एकत्र अभ्यास करायचे बंद झाले. आदित्य मित्रांसोबत जास्त दिसायचा. मेघना मात्र एकटीच लायब्ररीत वेळ घालू लागली. संजना आणि पूजाला हा बदल लगेच जाणवला. पूजा म्हणाली, "तुम्ही दोघे भांडता का? नेहमी सोबत असता का? एवढं अंतर कसं?" मेघना काही उत्तर देऊ शकली नाही. तिच्या डोळ्यांत न बोललेलं दुःख स्पष्ट दिसत होतं. परीक्षांचा निकाल लागला. मेघनाला फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन मिळालं. संपूर्ण कॉलेज तिचं कौतुक करत होतं. आदित्य मात्र कसाबसा पास झाला. त्याला खूप वाईट वाटलं आणि मनात नकळत रागही आला. मेघनाला नेहमी टॉप मिळवत आणि मी लोकांना वाटेल मी तिच्यापेक्षा कमी आहे. हा कमीपणाचा भाव त्याच्या नात्यात नवं वादळ घेऊन येणार होता. निकालानंतर आदित्य तिला भेटायचं टाळू लागला. मेघनाला शोधत आली तेव्हा तो चिडून म्हणाला, "मेघना, तू मला सतत शिकवतेस, कंट्रोल करतेस. मला असं वाटतंय की मी तुझ्याशिवाय काहीच नाही." मेघनाला धक्का बसला. ती डोळ्यात पाणी घेऊन शांतपणे तिथून निघून गेली. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.